इस्लामपूर ST बसस्थानकावर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. ST प्रवासी दरवाढ रद्द करा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार. सोमवार दिनांक 27/1/2025 रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने माजी नगरसेवक शकील सय्यद यांच्या नेतृत्वाखाली ST बसस्थानकावर जोरदार निदर्शने करण्यात आली. ST प्रवासी दरवाढ रद्द झालीच पाहिजे, ST महामंडळाचा धिक्कार असो, महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो, हा आवाज कोणाचा, शिवसेनेचा, अशा घोषणांनी ST बस स्थानक परिसर दणाणून सोडला. यावेळी सय्यद म्हणाले, राज्य शासन आधी लूट करते आणि मग दरवाढ, ही शिवसेना खपवून घेणार नाही. 2 महिन्यांपूर्वी राज्य परिवहन मंत्री सांगतायत ST महामंडळ 17 कोटींनी फायद्यात आहे, तर मग अशी काय 2 महिन्यात जादू झाली, ST रोज 3 कोटीने तोट्यात आली. हा बनाव आहे. राज्य सरकारचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. यामागे फक्त ST खाजगीकरण करण्याचा डाव आहे आणि तो आम्ही शिवसैनिक हाणून पाडू, असं ठाम मत सय्यद यांनी व्यक्त केलं. आज महिलांना व विद्यार्थ्यांना प्रवासात सवलत आहे, हे सोडून दररोज 25 लाखाहून अधिक प्रवासी प्रवास करतात. या दरवाढीचा बोजा या 25 लाख प्रवाशांच्या खिशावर पडणार आहे. याला EVM सरकार जबाबदार आहे. या सरकारचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. ही दरवाढ रद्द झालीच पाहिजे आणि कोणत्या परिस्थितीत ST महामंडळाचे खाजगीकरण होऊ देणार नाही. यासाठी वाडी वस्ती व खेडोपाडी गावागावात ST रोजच्या रोज फेरी झालीच पाहिजे असा नागरिकांचा ठराव करून राज्य शासनाला पाठवू, असे मत सय्यद यांनी व्यक्त केले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये रामराव थोरात, अशोक चव्हाण, तात्यासाहेब बामणे, साहिल तांबोळी, राजू खान, बाळासाहेब तांबे, फजल हवलदार, संग्राम दमामे, जमीर नालबंद, अरुण कुराडे, विनायक थोरात, सुनील कोकरे, शब्बीर जमादार आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धिक्कार असो.
परिवहन मंत्र्यांचा परिवहन मंत्र्यांचा ST महामंडळाचा प्रवासी दरवाढ रद्द प्रवासी दरवाढ रद्द आवाज कुणाचा?
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
शिवसेनेचा. आज या ठिकाणी सांगली जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं शुक्रवारपासून जी ST प्रवासी वाहतुकीमध्ये 15% जबर अशी वाढ केलेली आहे, याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही निदर्शने केलेली आहेत. खरं तर EVM सरकार आज या ठिकाणी राज्य करतंय, यांनी ही अचानक घोषणा केलेली आहे 15% जबरवाढीची. यामुळे सर्वसाधारणपणे सर्वसामान्य लोकांच्या खिशाला बोजा पडणार आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 2-4 महिन्यापूर्वी ST महामंडळाच्या उपाध्यक्षांनी या ठिकाणी घोषणा केलेली होती की ST महामंडळ नफ्यात आहे, 17 कोटी रुपये नफा झालेला आहे. असं असताना अचानकपणानं या 2 महिन्यामध्ये अशी काय उलथापालथ झाली की रोज 3 कोटीचं तुमचं नुकसान व्हायला लागलं, तोटा व्हायला लागला. या ठिकाणी या EVM सरकारच्या परिवहन मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की रोज 3 कोटी रुपये STचा तोटा होतोय. सर्वसाधारणपणे जर आपण विचार केला तर महिलांना देखील आज 50% सूट तुम्ही दिलेली आहे, विद्यार्थ्यांना सूट आहे, सवलत आहे, परंतु हे सगळं असताना आज महाराष्ट्रामध्ये किमान 25 लाख लोक रोज प्रवास करतायत आणि तुमची ही 15% जी वाढ आहे, ही जी गोरगरिबांची लूट आहे, ही या प्रवाशांच्या खिशातून होणार आहे, याचं भान तुम्हाला राहिलं पाहिजे. म्हणून आमची या ठिकाणी सरळ मागणी आहे की राज्य शासनानं ही 15% केलेली वाढ चुकीच्या पद्धतीची आहे, अन्याय आहे आणि ही त्यांनी रद्द करावी, अशी या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं मी मागणी करतो. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की या सरकारचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे निवडणुका तोंडावर आल्याबरोबर यांनी लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, सगळं मोफत द्यायच्या घोषणा केल्या, परंतु निवडणुका झाल्यावर आपलं मंत्रीपद आपल्याला मिळाल्यावर, बंगले मिळाल्यावर, गाड्या मिळाल्यावर मात्र आज STचं खाजगीकरण करण्याचा डाव त्यांनी रचलेला आहे. आणि म्हणून ते आज सांगतात की STला 3 लाख 3 कोटी रुपयाचा रोज तोटा होतोय. या पाठीमागे खऱ्या अर्थानं STचं खाजगीकरण करण्याचा त्यांचा डाव आहे आणि हा डाव शिवसेना उधळून लावल्याशिवाय राहणार नाही. या महाराष्ट्रातील जनता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पाठीशी उभी राहील आणि निश्चितपणानं यांचा ह्या EVM सरकारचा हा डाव आम्ही उधळून लावू, एवढाच या ठिकाणी मी या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. आणि जाता जाता एक सांगतो की या ठिकाणी ही दरवाढ जर रद्द झाली नाही तर याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन, प्रवाशांसोबत जनसामान्य आंदोलन आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसेना स्टाईलनं आंदोलन उभारू, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि आजचा हे आंदोलन निदर्शन संपल्याचं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.